Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. शहादा बस स्थानकाची दुरावस्था, नागरिकांचे हाल, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संताप. शहादा तालुक्याचे एक महत्त्वाचे आणि मध्यवर्ती प्रवासी केंद्र असलेले शहादा बस स्थानक सध्या प्रचंड दुरावस्थेला सामोरे जात आहे. धुळे विभागात प्रमुख ठिकाण म्हणून ओळखले जाणारे हे स्थानक आजच्या घडीला मूलभूत सुविधा नसलेल्या उद्ध्वस्त अवस्थेत आहे. यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. स्थानकातील बस थांबे जीर्ण झाले असून अनेक ठिकाणी गळके छप्पर, अस्वच्छता, अपुरे बसण्याचं आसन आणि दिवसभर धुळीचे साम्राज्य असं चित्र आहे. पावसाळ्यात प्रवाशांना छताखाली उभं राहणंही कठीण जाते. स्वच्छतागृह असलेलेही फारच अस्वच्छ अवस्थितीत आहेत. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्यानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, परिवहन विभाग तसेच लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देणं अत्यावश्यक आहे आणि आता नागरिकांना आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असा इशारा देखील देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.